नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती पुणे पिंपरी आवक सात क्विंटल, कमीत कमी एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्र चौदाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एकोणीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे मोशी आवक सहाशे चाळीस क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र अकराशे पन्नास, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे खडकी आवक नऊ क्विंटल, कमीत कमी तेराशे रुपये क्विंटल, सरसंद्र अकराशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक या ठिकाणी आज आवक दहा हजार दोनशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये क्विंटल, सरसंद्र अकराशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.